आष्टा येथील सर्वे नंबर तीनशे अडुसष्ट शासकीय जमिनीमध्ये शहरातील गंजीखानाधारक शेतकऱ्यांना त्याची जमीन वाटप करून शिल्लक राहणाऱ्या जमिनीवर शहरातील नवनवीन दर्जेदार खेळाडू हे तयार होण्याकरता प्रशस्त क्रीडांगण तयार व्हावं या मागणीचं निवेदन युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विनय कांबळे यांनी आष्टा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज कुमार देसाई यांच्याकडे दिलं आहे. निवेदनामध्ये म्हटलंय की शहरातील सर्वे नंबर तीनशे अडुसष्ट मधील खुल्या भूखंडावरती काही जण राजकारणाची पोळी भाजण्याकरता बेघरांना घरकुलं मिळावीत असा घाट घालत आहेत. वास्तविक जे अर्जदार आहेत त्यांच्यातील काहींना पूर्वी घरकुलं मिळाली असून ती त्यांनी विकलेली असून पुन्हा घरकुल मिळावं म्हणून अशांनी अर्ज केले आहेत. काहींनी इतर गावात मिळालेली घरकुलं विकून पैसे पतसंस्थेत ठेवून व्याज घेत आहेत. मग अशावेळी घरकुलांचा प्रश्न हा पिढ्यानपिढ्या सुटणारा नाही, तर आष्टा शहरातील तरुण खेळाडू निर्माण होण्याकरता प्रशस्त अशा क्रीडांगणाची गरज असून या ठिकाणी स्विमिंग टँक, विविध खेळाचे ट्रॅक, साहित्य शासनानं उपलब्ध करून द्यावं, अन्यथा युवक काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
शहरामध्ये मुलांना खेळण्यासाठी वा मुलांच्यातून नवीन खेळाडू तयार होण्यासाठी आज आष्टा शहराला एका चांगल्या क्रीडांगणाची आवश्यकता असताना सुद्धा प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आष्टा शहरात भरपूर सोयीसुविधा झाल्या. आष्टा शहराचा नावलौकिक अखंड महाराष्ट्रभर आहे, तरी पण आष्टा शहरात एकच कमी आहे की आष्टा शहरात क्रीडांगणाची कमतरता आहे. क्रीडांगण झाल्यास आष्टा शहरातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होण्यास मदत होईल. याच्या अगोदर खडतर परिश्रमातून आर्ट कॉमर्स कॉलेजचं ग्राउंड असेल, महात्मा गांधी शाळेचं ग्राउंड असेल, त्या ग्राउंडवरती खेळाडू तयार झाले, पाक आंतरराष्ट्रीयपर्यंत खेळाडू तयार पोचले. आपला कपिल बोधेसारखा एक चांगला खेळाडू तयार झाला होता, पण दुर्दैवाने त्याचं अपघाती निधन झालं. असे जे खाजगी ग्राउंड आहेत शाळेच्या मालकीचे, त्या ग्राउंडवरती मुलांना सराव करण्यासाठी चांगले ट्रॅक नाहीत, सोयीसुविधा नाहीत. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की आष्टा शहरामध्ये आपण शासकीय जमीन उपलब्ध करून देऊन त्यावरती भव्य असे क्रीडांगण उभा करून मुलांना खेळण्यासाठी प्रवृत्त करावे व त्या खेळाडूंमधून ज्या वेळेला मुलं एम पी एस सी परीक्षा देतात, I S आयची परीक्षा देतात, त्या परीक्षेला त्या खेळाचे गुण धरले जातात, त्यांना त्याची मदत होईल, नोकरीकरता कुठंतरी त्यांचे वर्णी लागेल. या दृष्टिकोनातून चांगले खेळाडू तयार करण्याचे असेल तर आष्टा शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं क्रीडांगण तयार होणे गरजेचं आहे. आज आपण बघू शक बघतोय की तीनशे अडुसष्टमध्ये शासकीय जी जागा आहे, नवीन चौतीस दोनशे एकोणतीस नंबरची जी शासकीय जागा तासगाव रोडला आहे, त्या जागेवरती सध्या काही जणांनी घरकुलसाठी जागा द्यावा म्हणून जी घाट घातलेला आहे त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. घरकुल घरकुल प्रत्येक वेळेला घरकुलसाठी जागा मागायची आणि शासकीय जागा अडवणूक करायच्या, असे धोरण आष्टा शहरात काही राजकीय पुढाऱ्यांनी मांडले आहे. माझी त्यांना विनंती आहे की एक चांगले खेळाडू तयार करण्यासाठी आपल्याला चांगले क्रीडांगणाची तिथं आवश्यकता आहे. घरकुल काय याच्या अगोदर पण घरकुल झाली. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी आष्ट्यामध्ये घरकुल योजना राबवली. ती कुठं राबवली? जिथं लोकवस्ती आहे, जिथं लोकांची जागा आहे, लोक राहील राहायला आहेत, त्या जागी त्यांनी घरकुलची योजना राबवली. पण आता कसं झालं आहे, जागा पण शासनाची द्या आणि घरकुल पण शासनाची द्या असं म्हणणारी नवीन घरकुल सम्राट तयार व्हायला लागल्यात. मला त्यांना एवढंच सांगणं आहे की आपण त्या जागेचा हट्ट सोडावा. घरकुलचा प्रश्नही आयुष्यभर मिटणार नाही. लोकसंख्या जसं वाढेल तसं लोकांना घर घराची गरज भासणार आहे. त्यासाठी कायमस्वरूपी आपण जर शासकीय जागा देत बसलो तर आपल्या आष्टा शहरात एकही शासकीय जागा चांगल्या कामासाठी उरणार नाही. तरी आमची प्रशासनाला एक मागणी आहे की त्यांनी क्रीडांगणासाठी सदरची तीनशे अडुसष्ट व नवीन चौतीस दोनशे एकोणतीस नंबरची जागा जी काही गंजीखाना धारक प्लॉटधारक आहेत शेतकरी, त्यांच्या नावावरची जी जागा आहे ती जागा त्यांना द्यावी व ती जागा सोडून जी जागा शिल्लक राहत्या त्या जागेवरती भव्य असे क्रीडांगण उभा करून आष्ट्याच्या लौकिकात आणखीन सुंदर आष्टा व्हावे या दृष्टिकोनातून त्यात भर घालावी. व माझे तमाम आष्टाकर रहिवाशांना विनंती आहे की आपण पण या मोहिमेत सहभागी होऊन घरकुल पाहिजे का आपल्या मुलांसाठी क्रीडांगण पाहिजे हे आपण ठरवायचे आहे व जास्तीत जास्त लोकांनी पुढे येऊन नगरपालिकेला निवेदन द्यावे की आम्हाला त्या जागेवर घरकुल नको, आम्हाला त्या जागेवर चांगले क्रीडांगण व्हावे आहे. जे क्रीडांगण आमच्या मुलांच्या व्यायामासाठी, खेळासाठी व सर्व सोयीयुक्त असे क्रीडांगण शार सरकारने नगरपालिकेला निधी देऊन तिथे उभा करावे व आष्टा शहरातून चांगले खेळाडू घडतील.
N T V news Marathi.